काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचा वसमतच्या मयूर मंगल कार्यालयामध्ये मेळावा झाला आणि कार्यकर्त्यांनी त्यावेळी असा आग्रह धरला होता की जयप्रकाश दांडेगावकर यांनी विधानसभा निवडणूक लढवावी. त्यांनी होकार पण दिला, पण काही प्रमाणात कार्यकर्त्यांना असा देखील संभ्रम निर्माण झाला की साहेबांनी होकार दिलाच नाही. माझ्यासोबत स्वतः अं, जयप्रकाश दांडेगावकर सर आहेत. सर, काही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की तुम्ही अजून ठरवलेलंच नाही निवडणूक लढवायची.
कार्यकर्त्यापुरतं मी स्पष्ट केलंय की कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर मी निवडणूक लढवणार आहे. फक्त आता महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही तीन पक्ष एकत्र आहोत. जुन्या ह्याच्याप्रमाणे ही जागा राष्ट्रवादीलाच राहायला पाहिजे, पण तीन पक्षाचा जेव्हा एकत्र निवडणूक लढवतात तर तिन्ही पक्षाचा विचार होऊन जागा सुटतात. जर राष्ट्रवादीला ही जागा सुटली तर मी कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर निवडणूक लढवणार आहे.
अ, नागेश पाटील आष्टीकर जे हिंगोली लोकसभेचे खासदार आहेत, त्यांचा काल मेळावा झाला, निर्धार मेळावा. त्यांनी हिंगोलीच्या तिन्ही विधानसभेवर दावा केलाय.
हे लोकशाहीचं जिवंत उदाहरण आहे. त्या त्या ठिकाणचे कार्यकर्ते आपल्या नेत्याला सांगतात. काँग्रेसने दोन ठिकाणी मागितले, राष्ट्रवादीने दोन मतदारसंघ मागितले, आमच्याही जिल्हा बैठका झाल्या. त्यामुळे लोकशाहीमध्ये ही मागणी काही चुकीची मला वाटत नाही.
अ, तुम्ही आता बोलताना असं म्हणालात की अ, काँग्रेसचे पदाधिकारी म्हणतायत की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत जर झाली, आपण काही दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं होतं आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झाली तर कुठंतरी मॅनेजमेंटची निवडणूक ही होऊ शकते, त्याच्यामुळे तिसऱ्या उमेदवाराला निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची संधीही भेटत नाहीये.
नाही, उद्या काँग्रेस आमचा मित्रपक्ष आहे. आम्ही नव्याण्णव पर्यंत काँग्रेसमध्येच होतो, त्याच्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी आम्ही वेगळे नाहीत. आम्ही एका घराचे दोन घरं झालोत एवढंच आहे. त्याच्यामुळे विचार, ध्येय सगळं सारखं आहे. उद्या काँग्रेसने आग्रह धरला आणि आमच्या नेत्यांनी मान्य केलं तर ते म्हणतायत तसं सुद्धा होऊ शकतं.
अशी देखील चर्चा व्हायला लागली आहे की जयप्रकाश दांडेगावकर यांचं वय पंच्याहत्तर आहे, राजू भैयाचं वय बेचाळीस आहे. अं, दांडेगावकर जे एका घरात जातात, गावामध्ये एका गेले ते एकाच घरात चहा पितात, भैया पन्नास घरात चहा पितात. हे कुठेतरी याचं काही परिणाम होईल का निवडणुकीवर?
मी कार्यकर्त्यातून नेता झालोय. नेता म्हणजे त्याला लीडर म्हणतात इंग्रजीमध्ये. One who leads is leader. आणि पन्नास घरी शंभर घरी जाणं म्हणजे आपण फॉलोअर झालो. आपण आपलं ठरवायचं, आपण लीडर राहायचं का फॉलोअर व्हायचं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि दुसरा काय करतो तसं मी करायला पाहिजे नाही. मी काय करतोय, माझ्या या सगळ्या सहित लोकांनी मला स्वीकारलेलं आहे.
अ, जयंत पाटील देखील येणार असल्याची आता चर्चा होऊ लागली आहे. कसा दौरा असणार आहे त्यांचा आणि किती तारखेला येणार?
टेंटेटिव्ह सतरा तारखेला संध्याकाळचा दौरा आला. जयंत पाटलाचा महाराष्ट्रावर त्यांनी तो यात्रा काढलेलीच आहे, त्याप्रमाणे सतराला संध्याकाळी येत आहे. सतराला प्रचंड मोठी सभा आम्ही घेणार आहेत.
अ, कसं नियोजन असणार आहे तुमचं आणि क- कार्यकर्ते कामाला लागले? तुम्ही देखील काल जवळा बाजार येथे होतात, अ, खे- गावखेड्यामध्ये शेतकऱ्यांना भेटीगाठी घेत आहेत. काय म्हणतात शेतकरी नेमकं तुम्हाला?
शेतकरी विम्याच्या अनेक तक्रारी आहेत, विजेच्या तक्रारी आहेत. गावागावामध्ये सोसायटीमध्ये काही लोकांना डिमांड मिळणं, काहीला न मिळणं. ग्रामपंचायत सोसायटीमध्ये वरिष्ठ नेत्यांनी हस्तक्षेप केला नाही पाहिजे. गावाचं आरोग्य सौहार्दपूर्ण राहील असंच कुठल्याही पक्षाचा आमदार असो ते ठेवलं गेलं पाहिजे. त्यामध्ये थोडासा मागच्या काळामध्ये काही चुका झाल्यात, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये याचा रोष काही ठराविक दोन चार पाच माणसाला फेवर करणं आणि बाकीच्यांना मग न्याय अन्याय त्रास याची नोंद सुद्धा न होणं अशी खंत अनेक कार्यकर्ते व्यक्त करतायत.
अ, राष्ट्रवादी फूट होऊन बरेच दिवस झाले, पण आपल्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जे कालच्या मेळाव्यात झाल्या त्यामुळं ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख जे संदेश देशमुख ते म्हणतायत की आमच्याकडे जिल्हा प्रमुख पदासाठी मारामाऱ्या होतात, पण यांचे पद आता नियुक्त व्हायले, त्यांना आमदारकीसाठी त्यांनी आमदारकी का मागावी?
त्यांचं स्टेटमेंट मी ऐकलं नाही, पण राष्ट्रवादी ओढा नाही, सागर आहे, शांतपणे मुवमेंट चालतात.
नक्कीच आपण बघू शकतो, हे होते अ, जयप्रकाश दांडेगावकरजी आणि येणाऱ्या काळामध्ये ते वसमत विधानसभेसाठी पक्षाने जर संधी दिली तर ते वसमत विधानसभा लढवणार आहेत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.